नमस्कार शेतकरी मित्रांनो, तर आज अठरा फेब्रुवारी जाणून घेऊया आज तुरीला काय दर मिळतोय व्हिडिओच्या माध्यमातून. शेतकरी मित्रांनो, पहिली बाजार समिती आहे अकोला बाजार समिती. येथे आवक आलेली आहे दोन हजार आठशे सोळा क्विंटलची. कमीत कमी दर मिळालेला आहे सहा हजार चारशे पंचेचाळीस रुपये. सर्वसाधारण दर मिळालेला आहे सात हजार सातशे पाच रुपये, तर जास्तीत जास्त दरसुद्धा मिळालेला आहे सात हजार सातशे पाच रुपये. शेतकरी मित्रांनो, पुढील बाजार समिती आहे अमरावती बाजार समिती. येथे आवक आलेली आहे सहा हजार नऊशे बारा क्विंटलची. कमीत कमी दर मिळालेला आहे सात हजार रुपये. सर्वसाधारण दर मिळालेला आहे सात हजार दोनशे पन्नास रुपये, तर जास्तीत जास्त दर मिळालेला आहे सात हजार पाचशे रुपये क्विंटल. तर शेतकरी मित्रांनो, पुढील बाजार समिती आहे जळगाव बाजार समिती. येथे आवक आलेली आहे तीन क्विंटलची. कमीत कमी दर मिळालेला आहे सहा हजार सातशे रुपये. सर्वसाधारण दर मिळालेला आहे सहा हजार सातशे रुपये क्विंटल आणि स जास्तीत जास्त दरसुद्धा येथे मिळालेला आहे सहा हजार सातशे रुपये क्विंटल. तर शेतकरी मित्रांनो, पुढील बाजार समिती आहे यवतमाळ बाजार समिती. येथे आवक आलेली आहे पाचशे सत्याहत्तर क्विंटलची. कमीत कमी दर मिळालेला आहे सहा हजार चारशे रुपये क्विंटल. सर्वसाधारण दर मिळालेला आहे सहा हजार आठशे बासष्ट रुपये, तर जास्तीत जास्त दर मिळालेला आहे सात हजार तीनशे पंचवीस रुपये क्विंटल. तर शेतकरी मित्रांनो, असेच बाजारभाव जाणून घेण्यासाठी आपल्या यूट्यूब चॅनलवरती नवीनच असाल, पहिल्यांदाच आले असाल तर आपल्या यूट्यूब चॅनलला नक्कीच सबस्क्राईब करा. धन्यवाद.